मी सूर्यमणी गायकवाड महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे आमचे हे आज संपाचा अठरावा दिवस आहे आज हे आंदोलन चालू आहे कृती समितीचे निमंत्रक कॉम्रेड एम ए पाटील यांच्या सांगण्यावरून सगळ्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन सुरू आहे हे झोपी गेलेलं डोंगी सरकार अठरा दिवस झालं तरी जागा होत नाही महाराष्ट्राचं महाराष्ट्रामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढतं आहे गरोदर माता मातांना सेवा मिळत नाही त्यामुळं ह्यापुढं आणखी कुपोषण तीव्र होणार आहे आणि समस्या वाढणार आहेत तरी ह्या सरकारला झोपडपट्ट्यातील गरीब बालकांची संधा माता गरोदर मातांची जरासुद्धा जाणीव नाही काळजी नाही या सरकारचा मी निषेध करतो आमची मागणी साधी आहे अंगणवाडी कर्मचाऱ्याला आणि मिनीसेविकेला सव्वीस हजार रुपये मानधन वाढ द्या आणि मदतनीसला बावीस हजार द्या ही ही मागणी आहे मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी द्या ही आमची मागणी आहे आणि सर्वप्रथम मी आज काल जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री त्यांचा मी निषेध करतो इथं अंगणवाडीच्या प्रश्नावर काल जी चर्चा सुरू झाली होती त्या चर्चेमध्ये ते म्हणतात की अंगणवाडी अंगणवाडी कुठं काम करतात अरे अंगणवाडी सेविकामुळं आज तळागाळामध्ये झोपटपट्ट्यांमध्ये लहान बालकांना चांगला आहार दिला जातो कुपोषण निर्मूनाचं काम ते अत्यंतपणे चांगले करतात अंगणवाडी गरोदर मातास संदर्भात त्याला सेवा देतात गिरीश महाजनांनी असं म्हणणं म्हणजे हे त्याचं निषेधार्ह वाक्य आहे तर आम्ही गिरीश महाजनांना आणि त्या सरकारला सांगू इच्छितो महाराष्ट्रातल्या सुमारे दोन लक्ष दहा हजार अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या वक्तव्यावर संतापलेले आहेत जर का त्यांनी जर असंच वक्तव्य केलं आणि अंगणवाडीचे प्रश्न सोडले नाहीत तर ह्या येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये दोन लक्ष दहा हजार अंगणवाडी कर्मचारी रस्त्यावर उतरून या सरकारच्या विरोधामध्ये प्रचार करतील आणि त्यांची खुर्ची खाली घेतल्याशिवाय राहणार नाही हे आज आम्ही तर सांगायला सध्याला किती पगार आहे